जय शिवराय मित्रांनो, कशा आहात? कमवताना कमवायलाच पाहिजे, कारण कसं आहे आपल्याला फिरायला पैसे कोण देणार आहे का नाही. असो, आज आपण mini travel gas हा फ्लिपकार्टवरून ऑर्डर केला होता, तो आज आलेला आहे. त्याची माहिती आणि ते कसं काम करतो ते आपण पाहणार आहोत. चला तर मग त्या संग काय काय भेटलंय ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आले सर्वजण, तर चला आता आपण प्रोडक्ट खोलायला सुरुवात करू. हे आहे फ्लिपकार्टवरून आपण मागवलेलं mini travel gas. याची पॅकिंग अशी आहे काही प्रकारची. आणि आपण ही घेतली, हे पातेलं घेतलं आहे, त्याच्यात आहे पाणी आणि चहा सा बनवण्यासाठी सामान आहे, पत्ती, साखर आणि चाळणी. आणि हा आपण घेतला एक ग्लास चहा पिण्यासाठी. चला तर मग खोलायला सुरुवात करूया. त्याच्यासोबत भेटलेले आहेत आपल्याला दोन गॅसचे कॅन आहेत. हे दोनशे पन्नास एम एलचा एक कॅन आहे, असे दोन कॅन भेटलेत आपल्याला. साईडला ठेवतो. आणि आणि हा अशा प्रकारे आपल्याला gas भेटलेला आहे. पॅकिंग त्याची बघू शकता, खूप मस्त दिलेली पॅकिंग. बाहेर काढून दाखवतो. अशा प्रकारचा आपल्याला gas भेटलेला आहे, बघू शकता तुम्ही. खालून त्याला पाय सुद्धा आहे. आधी पाय दाखवतो, हे त्याचे पाय आहेत. इथं बटन दिलेलं आहे त्यासाठी एक. आणि हे त्याच्या आपल्याला नाही का भांडं वस्तू वगैरे ठेवण्यासाठी ह्याच्या त्याच्या काड्या आहेत वरचे. गॅसला कशा असतात आपल्या तशा काड्या आहेत. आणि या त्याचं बटन आहे, इकडं बंद असते या साईडला, आणि जर या साईडला हळूहळू चालू केलं तर चालू होतं. तुम्हाला चालू करून दाखवतो. ही त्याची गॅसची टाकी बघू शकता. हे पूर्ण आपलं स्प्रे सारखं काम करतं नाही का, त्याला लॉक दिलेलं असतं, ते जर ब बघून बसलो नीट तर पूर्ण सेट होतं ते. हे पूर्णपणे असं लॉक झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला gas चालू करून दाखवतो मी. जवळ आहे, जवळ आहे म्हणजे तुम्हाला दाखवतो gas कसा चालू
gas चालू करून दाखवतो. हे बटन ऑन केलं, आवाज आला असेल तुम्हाला गॅसचा, आणि लाईटर एका झटक्यात चालू होतो. हे बघू शकता तुम्ही gas अशा प्रकारे gas चालू झालाय. आणि आपण चहा आता त्याच्यावर ठेवू आणि किती मिनिटात चहा तयार होतो ते तुम्हाला सांगतो मित्रांनो मी लगेच. अशा प्रकारे मस्त बसलेलं आहे त्याच्यावर पातेलं. गॅसची स्पीड थोडा वाढवू आपण. सहा वाजून सत्तावीस मिनिटांनी चहा बनवायला ठेवलं, किती मिनिटं होतो मी तुम्हाला लगेच सांगतो. मित्रांनो, अशा प्रकारे तो gas चालू झालेला आहे आणि आपण चहा सुद्धा ठेवलेला आहे. तोपर्यंत तुम्ही सुंदर असा सनसेट बघा, मी तुम्हाला सनसेटचा व्हिडिओ दाखवतो, तोपर्यंत सनसेट बघा तुम्ही.
बघू शकता मित्रांनो, चहा उकळायला लागलेला आहे.
दुधाने.
फक्त मित्रांनो दोन मिनिटात आपला बिगर दुधाचा चहा तयार झालेला आहे. तुम्ही कुठे बी ट्रॅव्हलिंगला गेले तर जास्त एखादा चहा प्यायला गेलं दहा रुपये एक चहा आहे मिनिमम कुठे जर गेले तरी. तर काय करायचं, साखर पत्ती घरून घेतली ना, पाणी वगैरे तर असतं आपल्यासोबत, आणि आपण जर बिगर दुधाचा चहा पिलो तर आपले खूप पैसे वाचतात. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला मिनी ट्रॅव्हलिंग gas आहे, खूप उपयोगी आहे मित्रांनो. मला हा फ्लिपकार्टला कितीला पडला तर हा आपल्याला सातशे चौऱ्याहत्तर रुपयाला पडलेला आहे. दोन जे आपल्याला त्याच्या गॅसचे कॅन भेटले तर अडीचशे एम एलचे. हा मिनी travel gas आहे. समजा आपण कुठं लॉंग राईडला गेलो तर मिनिमम आपले कमीत कमी हजार दोन हजार रुपये जरी वाचले जेवणात, तीन चार वेळेसचं जेवण जर झालं तर खूप आहे मित्रांनो आपल्यासाठी ते. अं, कुठेही नाही भेटत शक्यतो. डिकॅटलॉनचे शोरूम असतात ना, ज- जसं की संभाजीनगर, पुणा, मुंबई, नाशिक अशा ठिकाणी आपल्याला तो travel गॅसची गॅसची किट आपल्याला भेटून जाते मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा मित्रांनो, आणि पुढच्या व्हिडिओची वाट पहा मित्रांनो. लवकरच एक व्हिडिओ बनवतो मी नवीन कोणत्या तरी टॉपिकवर किंवा कुठेतरी ट्रॅव्हलिंगला गेलो तर त्याचासुद्धा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. तर आपल्या चॅनलला फॉलो, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.